नमस्कार, तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपूर पोलिसांची कारवाई, पाच लाखाच्या दुचाकीसह आरोपी जेरबंद. गाडी चोरी संदर्भात दाखल गुन्ह्याचा तपास दरम्यान श्रीरामपूर शहर पोलिसांनी साजिद मुंचून खालील नावाच्या सराईत गुन्हेगारास गजाआड करत श्रीरामपूर शिर्डीसह अहमदनगर शहरातून चोरीस गेलेल्या आठ मोटरसायकल असा पाच लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपीकडून आणखीनही चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नसल्याची माहिती श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांनी दिली.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर पाचशे अठ्ठ्याण्णव अब्लिक दोन हजार चोवीस हा भादवी कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात आरोपी साजिद मुंचुद खालिद याला आपण ताब्यात घेतलं होतं. तर त्याने तो गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याचबरोबर इतर ठिकाणी काही त्यांनी मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत अशी आपल्याला कबुली दिली. आणि त्याने दिलेल्या कबुलीनुसार आपण केलेल्या चौकशीमध्ये एकूण आतापर्यंत आठ मोटरसायकल रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. या आठ मोटरसायकलपैकी चार मोटरसायकलच्या संबंधीचे जे गुन्हे आहेत त्या श्रीरामपूर सिटी पोलीस स्टेशन इथे दाखल आहेत. उर्वरित तीन जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे आहेत ते तोफखाना पोलीस स्टेशन इथे दाखल आहेत. त्या व्यतिरिक्त एक जी मोटरसायकल आहे त्याबद्दल शिर्डी इथे ती शिर्डी येथून ती मोटरसायकल चोरीला गेलेली आहे, पण त्याचा गुन्हा अजून त्याबद्दल अजून माहिती मिळालेली नाही, तर ती माहिती घेत आहोत. इतरही अशाच प्रकारचे काही गुन्हे त्यांनी केले असण्याची शक्यता आहे, तर त्या अनुषंगाने अजून तपास चालू आहे.
एकंदरीत किती रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे, कशा पद्धतीने जसं ज्या आरोपी संदर्भ आपल्याला माहिती आहे?
एकंदरीत आता ह्या पाच लाखाचा मुद्देमाल हा आपण हस्तगत केलेला आहे. आरोपीची माहिती आपल्याला गोपनीय माहिती गोपनीय माहितीद्वारे मिळाली होती. त्या अनुषंगाने आपल्या पोलीस पथकाने जाऊन चौकशी करून आरोपीला ताब्यात घेतले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.